Aayushacha Khajina या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे, जिथे होते चर्चा तुमच्या आणि आमच्या आरोग्याबद्दल. मित्रांनो, आपण आपल्या आरोग्याबरोबरच आपल्या ओरल हेल्थची पण काळजी घ्यायला पाहिजे, हे आपल्याला माहिती आहे आणि आपण ती काळजी घेतो सुद्धा. पण हे सर्व माहिती असून सुद्धा तोंडाच्या काही समस्या असतात, जसे की तोंडाचा वास येणे, दातांचा पिवळेपणा किंवा दातांचे हलणे. ह्या अशा समस्या आहेत ज्या कमी होण्याच्या ऐवजी सारख्या नवीन नवीन उद्भवतात आणि ह्या समस्यांपासून आपल्याला बरे वाटण्यासाठी आपण खूप सारे प्रोडक्ट्स पण वापरतो, तरी पण ह्या आपल्या समस्या काही थांबत नाहीत. आज आम्ही आपल्याला अशा दातूंविषयी सांगणार आहोत ज्याच्याविषयी क्वचितच तुम्ही ऐकले असेल. हे आपल्याला फक्त तोंडाच्या समस्यांपासून आराम देत नाही, तर बऱ्याच शारीरिक व्याधींपासून पण आराम देऊ शकते. तर मग हे आहे दंडासा, जे अक्रोड या झाडाचे साल आहे. दिसायला तर अगदी दातूंसारखी नाही, पण याचे फायदे मात्र आपल्याला दातूंसारखेच येतील. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला हेच सांगणार आहोत की दंडासाचा उपयोग कसा करायचा आहे ते आणि कोणकोणत्या समस्यांमध्ये आपण याचा उपयोग करून याचा लाभ घेऊ शकतो. त्याचबरोबर हे पण सांगणार आहोत की कोणकोणत्या लोकांनी दंडासाचा उपयोग नाही केला पाहिजे ते. दातांच्या अनेक समस्यांवर घरगुती उपचारांमध्ये एक आहे तो म्हणजे अक्रोडच्या झाडाचे साल, ज्याला दंडासा या नावाने ओळखले जाते. तसेच याचे सायंटिफिक नेम जगलन्स रिजिया आहे. मित्रांनो, इतर दातूंपेक्षा दंडासा हे अँटीबॅक्टेरियल, अँटीऑक्सिडंट, अँटीफंगल, अँटीमायक्रोबायल आणि लॅक्सेटिव्ह ब्लड प्युरिफायर सारखे गुणधर्म यात खूप जास्त असतात. मित्रांनो, इतर दातूंपेक्षा दंडासा आणि त्याचे सर्व गुणधर्म आपल्याला हानिकारक बॅक्टेरियांपासून आपल्या दातांचे संरक्षण करतात. त्याचबरोबर याचा बॅक्टेरिया आणि फंगसच्या प्रभावापासून आपल्या शरीराचे पण रक्षण करतो. आता आपण विचार करत असाल की हे बिलकुल दातूंसारखे तर नाही, पण याचा उपयोग कसा करायचा? तर मित्रांनो, याची वापरायची पद्धत पण एकदम सोपी आहे. आपल्याला दंडासाचा 2-3 इंच तुकडा घ्यायचा आहे. त्याला चांगले पाण्याखाली धुवून रात्रभर एक ग्लास पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहे. सकाळी हा दंडासा जो आहे तो मऊ होऊन जाईल, सॉफ्ट होऊन जाईल. मग याला आपण आपल्या दातांवर चांगले घासायचे आहे. जसे की आपण दातून आपल्या दातांवर घासतो, त्याचप्रमाणे आपल्या दातांना या दंडासाने स्वच्छ करायचे आहे. जेव्हा तुम्ही दातून म्हणजे दंडासा वापरून दात स्वच्छ करताना यामधून जो रस निघतो किंवा त्याला अर्क असे म्हणतात, त्याला तुम्ही पिऊ शकता. हा अर्क आपले रक्त शुद्ध करण्यासाठी मदत करतो.
याचबरोबर जर आपल्याला फंगल इन्फेक्शन झाले असेल तर हे अँटी फंगल म्हणून सुद्धा काम करते बरं का. यामध्ये असे बरेच चांगले गुणधर्म आहेत जे आपल्या शरीराचे आजारांपासून संरक्षण करतात. तसेच याचा नियमितपणे वापर केल्यामुळे आपल्याला सारख्या सारख्या होणाऱ्या कॅव्हिटीच्या त्रासापासून पण आराम मिळू शकतो. मित्रांनो, दंडासाच नाही तर अक्रोडची पाने देखील खूप फायदेशीर असतात. जेव्हा तुम्ही कधीही अक्रोडची पाने तोडून यांना स्वच्छ धुवून त्यांचा वापर आपल्या दातांवर कराल तर ह्याचा आपल्याला जरूर फायदा होईल. त्याचप्रमाणे जर ही पाने आपण आपल्या ओठांवर घेऊन जर ती घासली तर आपले ओठ सुद्धा नैसर्गिक पद्धतीने गुलाबी होऊ शकतात. तोंडाच्या अल्सर सारखी समस्या ज्यामध्ये खाणे पिणे सुद्धा अगदी कठीण होऊन जाते त्यामध्ये सुद्धा दंडासा आपल्याला उपयोगी पडतो. तुम्ही दंडासाचे 2-3 इंच आकाराचे तुकडे स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि रात्री त्याला भिजवून ठेवा आणि मग सकाळी रिकाम्या पोटी तुम्ही या पाण्याचा गुळणा करू शकता अथवा तुम्ही भिजवलेल्या दंडासाचे मंजन देखील तयार करू शकता. मित्रांनो, दोघांपैकी एक पद्धत आपल्याला वापरायची आहे. मित्रांनो, आपल्याला अजून एक गोष्ट सांगते की दंडासाचा जो स्वाद आहे तो थोडासा कडवट आणि तुरट चुरचुरीत असतो आणि याच्या वापरामुळे आपल्याला लाळ बनण्याचे प्रमाण वाढते. पण याचा वापर मात्र आपण नियमित ठेवा. केवळ दातांसाठीच नाही तर याचा वापर काळे पडलेल्या ओठांचा नैसर्गिक रंग पूर्ववत करण्यासाठी पण खूप उपयोगाला येतो. आपल्याला मी हे सांगू इच्छिते की जे लोक जास्त धूम्रपान करतात, चहा जास्त पितात, त्यांच्या ओठांवरती एक काळपटपणा येऊन जातो किंवा त्यांचे ओठ काळपट पडतात. जर तुम्हाला तुमच्या ओठांचा नैसर्गिक रंग परत मिळवायचा असेल तर तुम्ही दंडासाचा उपयोग जरूर जरूर करू शकता. वापरण्याची पद्धत तीच आहे. आपल्याला रात्रभर दंडासाला भिजवून ठेवायचे आहे. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, ती म्हणजे 2 ते 3 इंच तुकडा जेव्हा तुम्ही भिजवता त्याला स्वच्छ पाण्याखाली धुवून घ्या आणि जेव्हा सकाळी तुम्ही उठाल त्याच्या आधी आपण आपले दात हलक्या तऱ्हेने ब्रश करून घ्या आणि त्यानंतर याला आपल्या ओठांवर अगदी हलक्या तऱ्हेने घासायचे आहे. जेव्हा तुम्ही निरीक्षण कराल आणि हळूहळू जेव्हा तुम्ही ही पद्धत नित्यनेमाने वापरता तेव्हा आपल्या ओठांचा नैसर्गिक रंग आपल्याला परत मिळू शकतो. याबरोबरच जर आपल्याला त्वचेवर जर जळण्याचे डाग आहेत तर अक्रोडच्या सालीची पावडर खोबरेल तेलात मिसळून लावली असता आपल्याला आराम पडेल आणि त्वचेवर पडलेले जे डाग आहेत किंवा व्रण आहेत ते सुद्धा हळूहळू हळू नाहीसे होतील. मित्रांनो, दंडासाची पावडर आपल्याला कोणत्याही आयुर्वेदिक स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होते. मधुमेहाच्या रुग्णांना तर असा सल्ला दिला जातो की या झाडाची जी पाने आहेत त्याला जर तुम्ही पाण्यामध्ये उकळवले आणि ते पाणी जर तुम्ही नंतर प्यायले तर हा आपल्या मधुमेहाला सुद्धा नियंत्रित करू शकतो. याबरोबरच त्वचा विकार सारख्या समस्या असतील, तसेच त्वचेवर काळे डाग पडतात किंवा व्रण असतात, तर त्यामध्ये अक्रोडच्या पानांना वाळवून आणि त्याची पावडर बनवून त्यामध्ये थोडे गुलाबजल अथवा खोबरेल तेल मिसळून आणि त्याची पेस्ट तयार करून आपण आपल्या चेहऱ्यावरती ती लावू शकता. तुमच्या चेहऱ्यावरचे डाग कमी होतीलच, त्याचप्रमाणे त्वचा लाल होणे, पिगमेंटेशनची समस्या जर असेल तर यामध्ये सुद्धा आपल्याला आराम मिळेल. जर आपल्याला ताप असेल तेव्हा आपल्याला दंडासाचा उपयोग नाही केला पाहिजे. तसेच ज्यांना मळमळ होण्याचा त्रास होतो, आपल्याला हे पण सांगते की गर्भवती महिलांनी दंडासाचा उपयोग करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला मात्र जरूर घ्या. आणि ज्या लोकांना अक्रोड किंवा त्याच्या संबंधित कोणत्या पण वस्तूंची ॲलर्जी आहे त्या सर्व लोकांनी एक वेळ आपल्या डॉक्टरांना विचारूनच मग याचा उपयोग करावा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुष्याचा खजिना या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.